दिले तर हा.
हो, चालेल, ठीक आहे.
आपण लवकरच यायला पाहिजे होतं.
नाही. ठीक आहे.
निघू वाटत नाही ऍक्च्युली.
नाही, ठीक आहे.
कसे वडे? किती वडे?
थालीपीठ, हुरड्याचे.
हां.
हुरड्याचे धपाटे, शेवंती, हुलग्याची, मोमोज,
हां, अच्छा, शेंगुळ्या. शेंगुळ्या. बर बर बर.
पिठलं भाकरी.
बर बर.
वांबोरीवरून आलोय आम्ही.
बर बर.
हा हा हा.
कसा आहे रिस्पॉन्स?
छान आहे रे.
चांगलं आहे.
हा.
कालपासून लागलेत का स्टॉल तुमचे?
नाही, 4-5 दिवस.
हो का? किती दिवस आहे अजून?
तीन, आज चौथा दिवस आहे. तिसरा आहे का उद्या?
अजून किती दिवस आहे? 4 दिवस?
30 तारखेपर्यंत.
30 पर्यंत.
शेंगुळ्या.
एक पीस, एक पीस. अशी वर कर चमच्यात जाते. हा हा, हुलग्याचे एक हुलग्याचे.
हुलग्याच्या आहे ना? बर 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 बर. ह्या पण ताई आहे का तुमच्यावर?
त्या पण ऍड झाल्या.
हा,
बर बर.
ताईची तब्येत बिघडली.
का बरं, काय कसं लागतंय थालीपीठ?
एकदम छान आहे, टेस्टी झालेलं आहे, एकदम भारी टेस्टी झालेलं आहे.
एकदम भारी. ताईंना सांग ना.
हो ताई, चांगलं झालंय बरं का. हो हो, मस्त झालं आणि एकदम तुम्ही छान गरम गरम दिलंय आम्हाला अगदी.
गरम गरम म्हणजे.
कुठे? हो का? कसले मोदक आहेत? हो, करताय का तुम्ही? आम्ही येतो परत, येतो येतो. माझं चॅनल आहे रोहिणी काकू, प्रतिसाद बाय रोहिणी काकू म्हणून. मी टाकते चॅनलवर माझ्या. हो हो, आवरा, येतो आम्ही परत. बर बर बर. अरे वा, अरे वा, भारी. करा करा आजी तुम्ही, मी काढते व्हिडिओ. हा, पदर घ्या, पदर घ्या ताई, त्यांना पदर द्या, त्यांना पदर द्या. करा करा आजी तुम्ही, आजी करा, मी आलेच. काय चाललंय?
तयारी चालू आहे मेथी वड्याची, पराठ्याची.
बर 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 बर, करा करा. मेथीचे परोठे. बर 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 बर, ठीक आहे, करा, मी आले.
मेथी वडा आहे.
उघडून दाखवा, उघडून दाखवा. हां, करा करा. करा करा आता. करा. ती मासवडीची आमटी आहे ना?
हा, मासवडीची आमटी.
हां, बर बर बर. कुठले तुम्ही? बर बर बर.
ओव्याचं कुठं ठेवलं ग बाई?
ते उकड छान व्हायला लागते ना, मला उकड पण दाखवा थोडं. ती डाळीची उकड, ती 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 हां, नाही आहे का?
नाही राहिलं
बर बर बर, ठीक आहे.
संपलं.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. करा करा, मी बघते. भारी झाली. आणि हे काय?
डाळबट्टीचं पीठ आहे ते.
बर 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 बर.
डाळबट्टीचं पीठ. याच्यात हावरी आहे, खोबरं आहे, लसूण आहे, कांदा आहे, मीठ आहे, मिरची आहे याच्यात.
मसाल्यामध्ये ना?
हा, आणि ते मासवडीत भरायचं.
बर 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 बर. चालतं.
फोटो काढा आणि खाऊ नाही पहा.
आमची सीपी आमटी कर्जतची सीपी आमटी.
बर बर बर. आणि थालीपीठ?
हा, थालपीठ.
बर बर. थालीपीठ कसले आहेत?
हुरड्याचं.
अच्छा अच्छा अच्छा.
हुरड्याचा.
बर बर बर.
हुरड्याचं थालपीठ खा की मॅडम.
तुमच्या तिकडे हुरडा पण मिळतो का?
हा, भेटतो ना.
बर बर.
पाहिजे.
नाही.
खा ना, खा.
बरं. करून ठेवले का थालीपीठ?
हा, चालू पण आहे मॅडम, खा गरम गरम.
बर बर बर.
बघा टेस्ट कशी आहे.
हां हां हां. मी येते परत परत येते.
कांद्याच्या पातीचं भरीत आहे गरम गरम, वांग्याचं भरीत, भाकरी.
बर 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 बर. आणि वडे कसले ते?
ते कांदा भजी आणि भोपळ्याचं थालीपीठ आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बर बर बर. भोपळ्याचं पण थालीपीठ केलं का?
हो,
अरे वा. बर बर बर.
मांडे पण आहे गरम गरम.
अरे वा. बापरे, खूपच कष्ट करताय तुम्ही.
मासवडी जेवण आहे संध्याकाळी.
बर बर. ह्याच्यात काय?
याच्यात ना थालीपीठच आहे.
भजीचं. अच्छा अच्छा.
हा, भजीचं खाल्लं.
बर बर. अच्छा अच्छा. बापरे, इतके पदार्थ केले तुम्ही.
हो, बॅनरवर.
हो. <laughs> हां हां, काढू की. कसं लागतंय? चांगलं आहे ना? काय खाल्लं तुम्ही? थालीपीठ. बर बर बर.
थालीपीठ, ठेचा, भाकर, सिप्पी आमटी फेवरेट कर्जतची.
बर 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 बर
गरमागरम द्या कस्टमर लावून जेवायला.
बर बर बर. लाव लाव. मग करा करा, मांडा करा.
त्या म्हटल्या की म्हणे बचे थोडे वाळवायचे, मग त्याची
हां, बोल.
हो.
सोजी काढायची, तो रवा पण कामात येतो वेगळा आणि त्या सोजीची म्हणजे ती पिठी असते ही कणकेला, म्हणून ते पसरतं छान न मोडता.
हो हो. हम्म.
ते हातावर घेण्याचं काढ रोहिणी, घे हातावर घेतात ना त्या. हा,
माझं मागच्या वर्षी फेसबुकला आलेलं होतं हे, शिर्डीला हे केलं होतं ना मी, स्टॉल केला होता शिर्डीला तेव्हा.
पोळीशी खेळायचं.
अरे फार स्किल्ड आहे हे.
हो हो
हे सगळ्यांना जमत नाही हा, ज्याला जमतं त्यालाच जमतं.
हो. Practice practice.
आणि मेहनत खूप, मला माहिती आहे ना, म्हणून तर मी म्हंटल ना, हे मेहनतीचं काम आहे हे.
अरे वा, भारी, मस्त.
खा आता गरम गरम.
हो हो हो.
हं?
थांब आता, ते आता माझी मैत्रिणी काय म्हणते बघू.
मांडे मांडे
अरे ढोकळे पण केले हिने तर.
हो, ढोकळा बनवला आहे, दाबेली आहे.
अरे वा, भारी. बर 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 बर.
मला एक छान बनवा ना, जास्त पुरण घालून,
हम्म
चालेल.
त्याच्यापेक्षा थोडं जास्त घालून.
हम्म.
चालेल.
हा, आता बनवा.
मासवडी आणि भाकरी.
हा, मासवडी आमटी भाकरी.
मासवडी, आमटी, भाकरी.
बाजरीची भाकरी आहे.
हो,
बर
बाजरीची भाकरी. इकडं मासवडी आहे, हुलक्याची शेवंती आहे याच्यामध्ये.
बर बर बर. बायका खूप कष्ट करतात ग. <laughs> कुठला स्टॉल हा?
तांदूळ नाही.
अच्छा, कुठे येते तांदूळ नेट?
राहुरी तालुका.
बर बर बर. अरे वा, भारी. कढीपत्ता बरोबर मिळाला एवढा का घरून आणला?
हा, घरून आणला होता.
हा.
काय म्हणताय?
काय नाही, थालपीठ आहे, शिपी आमटी.
<laughs> बर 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 बर.
जेवा की मॅडम.
घेतलंय. मी लवकर आली आहे.
नाही, आज कितवा दिवस आहे?
<laughs> पण ते गर्दीच्या वेळी नाही येत मी.
हा हा हा.
<laughs>
पाणीपुरी आहे, मक्याचे थालीपीठ आहे, उडदाची शेवंती आहे.
बर बर बर. बर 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 बर. कांदा भजी आहे?
नाही, मंचुरियन.
बर. <laughs> वेगळा स्टॉल आहे बरं का हा. <laughs> बर.
मंचुरियन आहे, सोयाबीन चिल्ली आहे, बटाटावडी.
बर. बर. नाही, चांगलं आहे ना.
या ना, टेस्ट घ्या ना इकडे या ना. तुम्हाला मी टेस्ट देतो आता.
कशाची आहे सांगा.
काय?
जिलेबी कशाची सांगा.
उसाच्या रसाची जिलेबी.
बर बर. म्हणजे गूळ नाहीच का?
नाही, गुळ वगैरे येत नाही त्याच्यात.
फक्त.
जे बेटर आहे ना मैद्याचं, ते उसाच्या रसात भिजवलं जातं 3 दिवस.
हां हां हां. बर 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 बर.
त्याच्यात कुठलंच रासायनिक काहीच टाकलं जात नाही. ते फर्मेंटेशन होतं.
बर बर. बर.
फर्मेंटेशन झाल्यानंतर मग आम्ही ती जिलेबी बनवतो.
बर बर बर.
करा, टेस्ट करा ताई.
थोडीशी खातात. <laughs>
गोमांचं कोण खाता?
शिपी आमटी ना?
बाजरीची भाकरी, शिपी आमटी.
बर.
10-5 रुपये कमी होतो.
ओली भेळ आहे का? नाही, मी जाऊन येते. हां, थांब थांब थांब. काय ताई भजे? कांद्याचे? अच्छा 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 अच्छा. बरं बरं बरं. आणि बापरे, इतके पदार्थ आहे. दालबट्टी, इडली सांबार आणि अच्छा. काय आहे, पाववडा? अच्छा अच्छा. ह्यांच्याकडे पण पाववडा आहे वाटतं.
अरे तासभर का
पाववडा आहे आणि बरं.
सगळं इडली सांबार आहे, पाववडा आहे, उत्तप्पा आहे.
अरे वा. बर बर बर. भारी.
भेटणार नाही सुट्टा तेवढं याच्यात टाक व्यवस्थित हे करून.
कुठलं आहे?
श्रीगोंदा.
अच्छा, बरंच लांबून आले. अरे वा. रंग लावला का?
फूड कलर आहे.
अच्छा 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 अच्छा. भारी. आणि मसाला हा का?
ठीक आहे, दोन मसाले, सॉसेस, मेयोनीज.
बरं बरं बरं. हो, छान छान.
मेयोनीजचं पॅकेट घ्या.
अच्छा, ती करते का? बरं बरं. <laughs> काय काय पाणीपुरी, आप्पे आणि आप्पे. बरं बरं बरं. मोमो पण करता का तुम्ही? मोमो पण करता? अच्छा. नाही ना,
नाही लावले.
एकटे सुधरत नाही का?
तेच होऊन जातं.
हो ना, तू एकटीच आहे यावेळी?
एकटीच आहे मी. मी एकच आयटम ठेवला, एक थालीपीठ लागलं तर जास्त ठेवलं पण हे दाबेली.
बापरे. हां हां. थालीपीठ आणि अच्छा अच्छा, दाबेली ठेवली.
हा, एकटीला काही नाही होत नाही एवढं.
बरं बरं. हम्म.
गिराईक करायचं काय इथं, हे करायचं काय.
नाही, आता काय सवय झाली ना मला.
हा, थोडस जेवढं तेवढं.
अच्छा अच्छा.
शेवया सोबत सोया.
सोया काय? काय सोया?
पनीर.
अच्छा, तुम्ही करता का? बरं बरं बरं. पे काय?
हो.
अच्छा अच्छा अच्छा, भारी. अच्छा, पे. मग ह्याच्यावर काय काय घालायचं वरून?
नाही, हे असंच फक्त सॉस द्यायचा खाण्यासाठी.
बरं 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 बरं. भारी आहे. ह्याच्यात काय काय घातलं आहे? कोबी.
कोबी, सोया सॉस, कॉर्नफ्लोअर पावडर.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा अच्छा. आणि भोपळ्याच्या पुऱ्या आहे आणि कोथिंबीर खूप छान आहे
तुम्ही घरी घरच्या शेतातली.
आणि मिक्स डाळींची आमटी आहे, भात आहे. भाऊ नाही दिसले मला.
भाऊ शेतावर घरची कामं.
हो ना, वांग्याचं भरीत आहे. बरं बरं बरं, भारी. आणि भाकरी का बाजरीची?
हो, भाकरी पण रेडी, बाजरीची भाकरी.
बरं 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 बरं, भारी आहे.